यात्रीगण कृपया ध्यान दें.
मध्य रेल्वेकडून रविवारी एकोणीस ऑक्टोबरला MegaBlock घेण्यात येणार आहे. विद्याविहार ते ठाणे स्थानकादरम्यान सकाळी आठ ते दुपारी दीड वाजेपर्यंत पाचव्या आणि सहाव्या मार्गिकेवर MegaBlock राहील. ब्लॉकच्या काळात पाचव्या आणि सहाव्या मार्गिकेवरून जाणाऱ्या मेल एक्सप्रेस या जलद मार्गावर वळवण्यात येतील. यामुळे पंधरा मेल एक्सप्रेसच्या फेऱ्यांवर परिणाम होणार आहे. जलद मार्गावरील अप आणि डाऊन लोकल फेऱ्या या वीस मिनिटं उशिराने धावणार आहेत. याशिवाय हार्बर लाईनवर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते चुनाभट्टी आणि वांद्रे दरम्यान सकाळी अकरा चाळीस ते दुपारी चार वाजून चाळीस मिनिटांपर्यंत रविवारी MegaBlock घोषित करण्यात आलाय. ब्लॉकच्या काळात सी एस एम टी ते वाशी, बेलापूर आणि पनवेल दरम्यान अप आणि डाऊन मार्गावर लोकल फेऱ्या रद्द राहतील. पनवेल ते कुर्ला दरम्यान दर वीस मिनिटांनी विशेष लोकल चालवण्यात येतील. ब्लॉकच्या काळात हार्बर लाईनवरून प्रवास करणाऱ्यांना मध्य रेल्वेच्या मुख्य मार्गावरून आणि पश्चिम रेल्वेने प्रवास करण्याची परवानगी देण्यात आली. कांजूरमार्ग स्थानकावर शनिवारी पॉवर ब्लॉक घेण्यात येणार आहे. त्यामुळे धीम्या मार्गावरच्या गाड्या जलद मार्गावर वळवण्यात येतील.